सो आज प्रेरणा प्रचंड खुश आहे. <laughs> पप्पा बोलतात मला टाकू नका. आणि शनायाला घेऊन आलो ना तर ते बोलत राहतील, मामा I want दिस, मामा. आता रेडी झालेला आहे. वा, हे बघा, त्याच्यावरती मस्तपैकी चीज पण टाकलं. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome to our blogs.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
Okay, आता ब्लॉग्स परत सुरू होत आहेत. मध्ये ब्लॉग्स थोडे बंद झालेले कारण आम्ही आमच्या कामामध्ये बिझी झालेलो. रिसॉर्ट्स म्हणा किंवा आपलं रिअल इस्टेटचं काम म्हणा किंवा बाकीची पण कामं अजून पाईपलाईनमध्ये आहे. काही काही गोष्टींचं लायसन्सिंग चाललं आहे, ऑफिस सगळं सेटअप होत होतं, स्टाफ सगळा सेटअप होत होता, पण आता ऑलमोस्ट होत आलं आहे. ओके, म्हणजे चालूच राहणार बिझनेस म्हटलं की बऱ्याच गोष्टी आहेत. ओके, पण रिसॉर्ट पण असं वाटतं आताची येत आहे, 2-3 दिवसात सगळं रेडी होईल कम्प्लिटली आणि आम्ही बुकिंग्स पण घ्यायला सुरुवात करू.
रेडी होईल, तिथे काम चालू आहे.
मोस्ट प्रॉब्ली आम्ही उद्याच परत जाणार आहोत. उद्या मे बी कोलाडला जायचा प्लॅन आहे आणि तिकडून मग कर्जतला. ओके, पण त्याच्याबद्दल सांगेन. पण आता आपण चाललोय, प्रेरणा कुठे चाललोय?
borivali स्टेशनला, borivali वेस्ट स्टेशनला स्पेसिफिकली, कारण आपण ते क्राफ्टच्या शॉपमध्ये जाणार आहे, म्हणजे जिथे सगळं क्राफ्ट रिलेटेड मटेरियल मिळतं.
हां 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 हां
जनता स्टोअर म्हणून आहे, तर तिकडे मोक्ष प्लाझाच्या समोर.
समोर. ओके, तर त्याच्याबद्दल सांगूच, कारण कसं आहे की तुम्हाला माहिती आहे प्रेरणाला खूप क्रिएटिव्ह कामं करायला आवडतात. ओके, त्याच्यामध्येच प्रेरणाने अजून एक गोष्ट बनवलेली, ती आम्ही मध्ये तुम्हाला दाखवलीच नाही. हे बघा, हे कसं वाटतंय, हे बघा, असं एक छान बनवलेलं.
सो हे लिपन आर्ट आहे आणि हे मी बघू शकते, ते MDF board आहे हा.
हां
या बोर्डवर मी हे लिपन आर्ट असं म्हणजे प्रॉपर केलं आणि त्याच्यानंतर जे आरसे असतात छोटे छोटे, ते सगळे असे चिटकवले आणि डिझाईन केलं.
हां
आणि अजून एक बनवलं, ते टाकाऊतून टिकाऊ आहे.
हां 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 तर ते ऑफिसमध्ये आहे, तर ते तुम्हाला ऑफिसमध्ये आम्ही जाऊ ना तेव्हा तुम्हाला दाखवतो की काय बनवलं आहे ते.
तर हा, ते ऑफिसमध्ये लावणार.
तर आता डायरेक्ट जाऊया आधी borivali ला.
येस,
तर चला borivali ला जाऊया ते जनता स्टोअरमध्ये आणि बघूया तिकडून आपल्याला काय काय तिकडे मिळणार आणि काय काय shopping करायची आहे ती. Let's go. बिल्डिंगच्या खालती आलो आणि इकडे दिसते ती आपली 208 AC बस आहे आणि आपल्या घराच्या खाली स्टॉप आहे. borivali स्टेशनला जायचं म्हणजे ना व्हेकल घेऊन जाऊ शकत नाही, तुम्हाला माहिती आहे पार्किंगचे इश्यू होतात आणि बस असताना काय टेन्शन आहे, ती सुद्धा AC बस. आमच्या दहिसरमध्ये ना सगळ्या गल्ली जर एवढ्या छोट्या छोट्या आहेत आणि त्याच्यामध्ये पण आता सध्या ना भरपूर काम काढलंय गव्हर्नमेंटने आणि म्हणजे मध्ये जे ड्रेनेज सिस्टीम आहे ना तर ते रिपेअर वगैरे करतायत, तर त्याच्यामुळे रस्त्याची पूर्ण वाट लागली आहे.
दोन्ही साईडला पार्किंग.
हां, आणि दोन्ही साईडला पार्किंग आहे. तर बस ड्रायव्हरना ना खरं मानलं पाहिजे आपल्या बेस्टच्या, ते कसे बाबा याच्यातून बस काढतात आणि एवढे त्याच्यामध्ये स्कूटर असतात, बाईक असतात, त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये रिक्षा असतात, माणसं चालतात, त्याच्यातून ते ड्राईव्ह करतात.
मेन म्हणजे टर्निंगचा अंदाज, कारण बस खूपच मोठी असते, तर ती प्रॉपर टर्न करणं.
हां, टर्निंगचा अंदाज. येस, हां, प्रॉपर टर्न करणं म्हणजे खूपच आणलं पाहिजे बाबा त्यांना. ओके, तर आता borivali ला पोचू आणि आपण borivali स्टेशनला पोचलो पण आहात आणि ते पण फक्त 12 रुपयात, म्हणजे पर पर्सन 6 रुपयात आपण ACने आलो borivali ला. आणि जर आम्ही दहिसरवरून म्हणजे आमच्या घरावरून जर borivali स्टेशनला रिक्षाने आलो तर 60 रुपये आणि AC बसमधून 6 रुपयामध्ये हा प्रवास होतो. तर त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी आपलं जे पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे, ओके, तर ते आपण कुठेतरी ना मुंबईमध्ये ना we R lucky. Okay, कारण तुम्हाला माहिती आहे दिल्लीमध्ये जेव्हा तुम्ही बघता किंवा अशा ज्या बसेस आहेत तर त्याच्यामध्ये बऱ्याचशा चुकीच्या गोष्टी होतात, गुन्हे होतात आणि आपलं तर एवढं स्मूथ अँड चांगलं असं पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे. तर म्हणतात ना की बेस्ट कर्जबाजारी होते आहे, ओके, तेव्हा कुठे ना कुठेतरी याचा पण आपण विचार केला पाहिजे की जी बेस्ट आहे, ओके, तर ती आपल्याला एवढं बेस्ट सर्व्हिस पण देते आहे ACमध्ये 6 रुपयामध्ये. हां, आता जर बेस्टमध्ये उद्या भ्रष्टाचार होणार असेल, इफिशियंटली ऑपरेट होणार असेल, तर त्याच्याबद्दल पण आपण बोललं पाहिजे, पण आपण हे ॲप्रिशिएट पण केलं पाहिजे. तर चला आता borivali स्टेशनला आलो आहे, आता पटापट जाऊया ते प्रेरणाच्या जनता स्टोअरला. Let's go. So समोर आहे ते मोक्ष प्लाझा, इथे इंद्रप्रस्थ आणि borivali स्टेशन वेस्ट, आणि इथेच आहे हे Janta stationery and art store. तर या आतमध्ये जाऊया. सो बघा आपण स्टोअरमध्ये ऑलरेडी आलेलो आहोत आणि फुल ऑन स्टोअर आहे. shopping ला इथे आलात तर बघा ब्रशमध्ये तुम्हाला एवढे छान व्हेरिएशन मिळतील, पेन्सिल्स. म्हणजे मला असं वाटतं प्रणेश आणि शनायाला घेऊन आलो ना तर ते बोलत राहतील, मामा I want this, मामा I want that. <laughs> प्रचंड व्हेरिएशन. आणि प्रेरणा आता shopping ला लागलेली आहे. जे काय लागतं ते बघा इकडे सगळे बोर्ड्स वगैरे आहेत. आता मला एवढं माहिती नाही, तर प्रेरणा चांगल्या प्रकारे एक्सप्लेन करेल, पण बरेच ऑप्शन्स आहेत बघा. हे पेपर्स वगैरे, इथे हे काचा वगैरे, इकडे सगळं सामान आहे डेकोरेशनचं. आता shopping करेल. आणि बघा इकडे पेंटिंगसाठी वेगवेगळ्या क्वालिटीचे पेपर ठेवलेले आहेत, किती व्हेरिएशन आहे बघा. आणि हा फर्स्ट फ्लोअर आहे, इथे सगळं स्टेशनरीचं सामान आहे आणि प्लस गिफ्टिंगचं पण बरेच ऑप्शन्स आहेत. So something you can gift. प्रेरणाने बघा बऱ्यापैकी shopping इकडे केलेली आहे, काय काय घेतलं आहे. <laughs> इकडे सगळ्या काचा आहेत, डबल टेप दिसतंय मला, सगळे पेपर आहेत. shopping कंप्लीट होते. आणि माझी shopping बघायची तर बघा मी 5 जेल पेन घेतले आहेत फक्त बस. आणि त्या वेळ झाली ती उसाचा रस प्यायची, मस्तपैकी उसाचा रस. आणि borivali ला आलो तर shopping तर झालीच पाहिजे, shopping झालेली आहे. सो प्रेरणाचा काय प्रेरणा फिक्स कुर्तीवाला आहे ना?
हो, छान असतं त्याच्याकडे.
ओके, हां
बरेच जण आपले कांदिवली borivali असतात, ते इकडे येऊन घेतात, कारण रिझनेबल रेट आहे, समोरच आहे.
हां, हे कुठे आहे ना? हां, इंद्रप्रस्थ एकदम समोरच आहे ना. हां हां, तुम्हाला माहिती असेल फॅशन म्हणून बघा हा सगळा एरिया.
फॅशन हब म्हणून आहे.
प्रेरणाने आता इकडे 2 घेतलेले आहेत कुर्ती, एक 600 आणि एक 700.
मस्त समर कलर्स आहेत, म्हणजे व्हाईट आणि येलो आणि ब्ल्यू.
हां, ते आता शूटमध्ये दिसतीलच लवकरच. येस. आणि आता आपण आलो ते चित्रलेखा अनेक्स ब्लाऊजचं डिपार्टमेंट. कारण ब्लाऊज आणि त्याचे जे टेलर आहेत आणि स्त्रिया यांचं एक वेगळंच रिलेशन आहे, तर ते वर्षानुवर्ष चालूच असतं, संपतच नाही कधी. आणि छोटी मोठी shopping चालू आहे बघा, मस्तपैकी ताडगोळे घेतल्यात आणि त्याच्याशिवाय गजरा घेतला आहे, प्रेरणाचे ब्लाऊज मिळाले आहेत. सो आज प्रेरणा प्रचंड खुश आहे. borivali ची रोड shopping. आणि जाता जाता आम्हाला गजरे पण चांगल्या रेटला मिळाले आहेत. हा
तर बघतो सोलून ठेवतोय
काय
ताडगोळे खोलून ठेवलेत त्याने.
<laughs> ना आता घेतले ना आपण. आणि आता आपण आलो ते ऑफिसमध्ये आणि ऑफिसमध्ये बघा अजून एक क्राफ्ट बनवलेला मध्ये टाकाऊतून टिकाऊ.
टाकाऊतून टिकाऊ.
तर हे कशापासून बनवलं आहे ना ते कमेंट करून तुम्हीच सांगा. ओके, तुम्ही गेस करू शकता काय?
कळू शकतं, पण सांगायचं असेल तर मी सांगते, एक्सप्लेन करते.
कळू शकता. नको नको, आता नको, नेक्स्ट व्लॉगमध्ये सांग.
ओके.
ओके, सो सांगा तुम्ही आम्हाला. ओके, ऑफिसमध्ये आपलं काम चालू आहे. ओके, बाय the way मध्ये एक नवीन लॅपटॉप घेतलेला एसरचा, तो त्याच्यावरती काम चालू आहे आता. सो दुपारी shopping करून आलो आणि आता आज प्रेरणा खुश आहे. ओके, तर आज प्रेरणा खुशीमध्ये काय बनवते?
नाही या खुशीमध्ये असं काय नाही बनवते मी, नॉर्मल.
<laughs> हां
जस्ट because माझा सकाळी एवढं मेहनतीने जाऊन आणलेली ब्रोकोली खराब होऊ नये म्हणून ती प्रगतच्या पोटात टाकते मी.
हां हां, तर ब्रोकोली आहे आज आपल्याकडे मस्तपैकी. ब्रोकोलीचं काय बनवते प्रेरणा?
सो ब्रोकोलीचे कबाब्स बनवणार आहे AIRFRYER मध्ये.
हां, अच्छा, AIRFRYER मध्ये ब्रोकोलीचे कबाब. ओके, आणि त्याच्याशिवाय माझा फेवरेट आयटम आहे की नाही, मशरूम पण आहे तिकडे. आणि इकडे बघा, इकडे पप्पा मस्तपैकी एक्सरसाइज करतात फिजिओथेरपीचे. तो बघा ब्रोकोली.
असे मोठेच पीस ठेवायचे आहेत म्हणजे ते कबाबसाठी स्पेशली.
अच्छा, ओके, काय गरम करून घेते?
ते थोडंसं बेसन घेतलंय मी रोस्ट करून, सो ते मी ह्याच्यात टाकणार आहे.
अच्छा
म्हणजे दही, मसाले आणि थोडंसं रोस्टेड बेसन, म्हणजे त्याने जरा
अच्छा. आणि मशरूमचं काय करणार आहे?
मशरूम पण मी विचार करत होते, पण आता तू सांग तुला मशरूमचं काय खायचंय?
ना मशरूमचं तू आपला रेग्युलर बनवतेस ना? हां, butter garlic mushroom.
Butter garlic mushroom.
Okay, तेच बनव, कारण तेच ऑसम लागतं एकदम. ओके, बाकी आपण ब्रोकोलीवरती आज तुम्हाला दाखवेन की नंतर मग कसं काय दिसतं आणि मध्ये मध्ये थोडं पण दाखवेन. आणि इकडे बघा पप्पांची एक्सरसाइज चालली आहे, फिजिओथेरपी.
नाही रे, मला दाखवू नकोस.
<laughs> पप्पा बोलतात मला टाकू नका.
वजन लावलंय त्यांनी खाली अँकलेटला पायाला.
हां, वजन लावलंय पायाला, ते बघा, ते पायाला वजन लावून ते करतात तसं.
बस.
आणि इकडे प्रेरणाची मैत्रीण प्रणाली आहे. Hello Pranali, hi. So she is a physiotherapist.
Hello, hi.
तर आज 1-1.5 महिना आपला आता झाला ना?
येस.
येस. आणि आता ऑलमोस्ट पप्पा बऱ्यापैकी चालतात, खालती पण वॉक करायला जातात. ओके, सो thanks to.
चालेल. आता आपण त्यांचं स्ट्रेंथनिंग स्टार्ट केलेलं आहे बेसिक एक्सरसाइजवरून.
अच्छा, स्ट्रेंथनिंग स्टार्ट केलेलं आहे. हां, सो प्रणाली, येस.
फिरायचे.
सो प्रणाली, तू कुठच्या एरियामध्ये ऑपरेट करते जनरली?
मी borivali, दहिसर, मलाड, गोरेगाव.
borivali, दहिसर, मलाड, गोरेगाव. आणि तुझा कोणती प्रोफेशनल कॉन्टॅक्ट नंबर आहे?
मी माझा नंबर तुमच्याशी शेअर करेन, सो तुमच्याकडून घेऊ शकता.
हां, ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही प्रेरणाला पिंग करू शकता इंस्टाग्रामला आणि नंतर मग आपण बोलू. आणि बघा आता वेळ झाली ते आपले हे जे ब्रोकोली आहे आणि त्याला प्रेरणा काय काय लावलंयस?
सो बेसिकली दही, रोस्टेड बेसन आणि सगळे मसाले वगैरे टाकले आहेत, आलं लसूण पेस्ट टाकली आणि ते सगळं. सो आता ते मी ॲक्च्युली पटकन बनवायचं म्हणून ते दही तसंच घेतलं, अदरवाईज हंकट घ्यायचं म्हणजे दह्यातलं पाणी पूर्ण काढून टाकायचं, नाहीतर मग हे असं पाणी थोडंसं सुटतं.
ओके, हे बघा आता हे आपल्या AIRFRYER मध्ये गेलेलं आहे, विंडोमधून दिसतंय बघा.
सो हे रेडी होईल आणि तोपर्यंत मग प्रेरणाने इकडे मशरूम घेतल्यात. आणि ना वेगवेगळ्या क्वालिटीची प्रेरणा मशरूम भेटतात ना सध्या.
येस, मोठी क्वालिटी.
ओके, डीमार्टचे, हां, डीमार्टचे वेगळे आहेत. आता हे एक दुसरं एक पॅकेजिंग आलं आहे. ओके, हे आता आमच्या एका लोकल व्यक्तीकडे आहेत, वेंडर आहे, तर त्याच्याकडून आम्ही मशरूम घेतलं.
हे बिग हां, एक्झॅक्टली.
हे बघा ना, याची साईज तर एवढी ऑसम आहे ना, आणि हे मस्त साफ केलेले पण असतात. आता ना काय काय डीमार्टमधले असतात ना, तर ह्याच्या खालती काळं काळं असतं.
ते काळं असतं पूर्ण.
हां
म्हणजे हे आतमध्ये असतातच, याच्या पण आत बघा हे असतंच, पण ह्याच्यामध्ये शेवटी तुमचा प्रोटीन आणि बाकी सगळे आहेत.
हां हां
पण कधी कधी फार वरून असे काळे झालेले पण असतात.
हां. तर आता प्रेरणा बनवणार आहे ते मशरूम, बटर गार्लिक मशरूम. त्याच्याशिवाय आम्ही थोडं चिकन पण मागवलेलं आहे, पण ते बाहेरून मागवलं आहे आम्ही. आता सध्या प्रेरणा सगळं हेल्दी बनवते, पण <laughs> थोडं थोडं.
म्हणजे चिकन पण हेल्दीच आहे ऑब्व्हियसली, कारण प्रोटीन आहे त्याच्यात.
हां, चिकन पण हेल्दीच आहे. येस येस. हां
पण आज हे काहीतरी असं वेगळं बनवायचा मूड होता, चिकन नाही.
हां, वेगळं बनवायचं आहे, चिकन बनवायचं नाही. ओके, सो हे बघा.
मला मशरूम खायला नाही आवडत, बट कट करायला आवडतं, कारण एवढं इझिली आणि म्हणजे खूप बेस्ट.
हां, आणि माझे खूप फेवरेट आहेत मशरूम. बापरे बाप, म्हणजे हां,
याचं सूप पण खूप छान होतं. आम्ही पहिल्या वेळेला याचं सूप बनवलेलं, मशरूमचं सूप.
सूप बनवलेलं.
पण मग
आणि मी तर म्हणजे मशरूम कधी एनी टाईम खाऊ शकतो असा प्रकार आहे. ओके, आणि आता हे एक प्लेट अख्खी मी पण खाऊ शकतो आणि ऑलमोस्ट मीच खाणार आहे.
तूच खातोस नेहमी.
हां, मीच खातो.
आई पण हल्ली खातात.
आईने खायला सुरुवात केली आता.
हा, आई पण हल्ली खायला सुरुवात केली, त्यांना पण आवडतं मशरूम्स खायला.
आणि mushroom is really good for your health. Okay, तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे. हां, तर आता थोड्याच वेळात आपलं बटर गार्लिक मशरूम पण बनायला रेडी होईल, ते पण तुम्हाला दाखवतो थोड्याच वेळात. आणि बघा आपलं ब्रोकोली आता प्रेरणा ऑलमोस्ट हाफ झालं आहे ना.
येस, हाफ झाला. आता आपण थोडं टर्न करून घेऊया आणि मग येस, हे बघा ऑलरेडी याला असं छान रोस्टेड ब्राऊन कलर आलेला आहे.
हां, आणि नंतर मग परत करूया. आणि इकडे बघा मशरूम सगळे कट करून झालेले आहेत. हां, फील आलेला आहे. ओके, आणि तर पप्पा पण खायची इच्छा झालेली आहे. हे आपण पप्पांना देऊ शकतो कारण याच्यामध्ये ऑइल फ्री आहे.
Yes, no oil, zero oil.
Yes, no oil, zero oil याच्यामध्ये. आणि त्यांना मशरूम पण खायची इच्छा आहे थोडी, थोडं देऊ त्यांना आपण. पण याच्यामध्ये जरा बटर असेल. जरा तिकडे प्रेरणाचं सांबार प्रिपरेशन चाललं आहे. सांबार प्रेरणा आणि पप्पा खाणार आहेत. आपण थोडं देऊ. पण इकडे बघा आपला ब्रोकोली आता रेडी झालेला आहे. वा, हे बघा त्याच्यावरती मस्तपैकी चीज पण टाकलं प्रेरणाने, रेडी छानपैकी. ओके, आणि आता मी जरा पळतो चिकन आणण्यासाठी. आणि बेसिकली इकडे आलो श्वेता मसाले. इकडे ना मस्तपैकी बुधवार, रविवार आणि शुक्रवार तुम्हाला चिकन आणि फिश मिळतं. इकडे घरगुती असतं एकदम घरातल्यासारखंच आपलं. आणि तो बघा कॉन्टॅक्ट नंबर पण आहे, तुम्ही फोन करू शकता त्या नंबरवरती आणि ऑर्डर देऊ शकता. दहिसरमध्ये जा फक्त, आणि तुम्हाला पिकअप करायला यायचं आहे. ओके, तर चला निघूया. प्रचंड भूक लागली आहे. प्रेरणाचं जेवण रेडी आहे, मस्तपैकी जेवायला घेऊया. आणि डेज लाईक दिस बघा इकडे आपलं मस्तपैकी मशरूम आहे आणि इकडे आपलं ब्रोकोली आहे आणि समोर चालली आहे ती IPL. मस्तपैकी मुंबई इंडियन्सची मॅच आहे सनरायझर्स हैदराबाद बरोबर. सनरायझर्स हैदराबाद चांगलेच रन करतात बघा, 12 ओव्हरमध्ये 178. सो अशी मॅच बघता बघता मस्तपैकी हे असं छान फूड एन्जॉय करायचं आणि त्यानंतर मग चिकन आणि त्याच्याशिवाय राईस. ओके, मस्त असं एन्जॉय करतो. आणि thanks to प्रेरणा, धन्यवाद, मंडळ आभारी आहे.
आणि प्रेरणा का पिते? सांबार सूप. आज प्रेरणाचं सूप आहे.
आज लिक्विड डे.
लिक्विड डे आहे. ओके, सो उद्या सकाळी आम्हाला निघायचं आहे कोलाडला जायला, तर अर्ली मॉर्निंग निघायचं आहे, 7:30ला निघायचं आहे.
येस.
आज आम्ही डिनर जरा लवकरच करतोय. ओके, पण आता मॅच बघता बघता थोडा उशीर होणारच आहे. ठीक आहे, चला या. आणि फायनली आता तयारी झालेली आहे आणि आता आपण निघालोय ते कोलाड आणि कर्जत ट्रिपला. तुम्हाला तर माहिती आहे आपण फिरायला जात नाही, आपण काम करायला जातो. आज पण कोलाडला चाललो आहे कारण एक चांगला प्रोजेक्ट आहे, तर त्या संदर्भात जातो आणि त्यानंतर मग रात्री आपण कर्जतला येणार आहोत आणि कर्जतला स्टे आहे. सगळं सामान वगैरे पण घेतलं आहे आणि आमची फक्त कार दाखवतो म्हणजे तुम्हाला अंदाज येईल कुठपर्यंत सामान भरलेलं आहे. आणि त्याच्याशिवाय अजून एक अपडेट होती, एक नवीन चॅनल सुरू करतोय. ओके, तर ते नवीन चॅनलची लिंक आहे ना मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तर तुम्ही त्याला फॉलो करू शकता. नावावरून तुम्हाला कळून जाईल ते चॅनल कशाबद्दल आहे ते. पण त्याच्याबद्दल इन डिटेलमध्ये आपण बोलू पण एका नवीन व्हिडिओमध्ये. आता जास्त वेळ काढत नाही कारण पटापट निघायचं आधी आपल्याला खारघरला पोचायचं आहे ट्रॅफिकच्या आधी. तर आता 7:45 व्हायला आलेले आहेत ऑलरेडी, तर निघूया फटाफट.
निघाला.
भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.